Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर बघा, मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आम्ही खूप स्वामी सेवा करतो तरी आम्हाला अनुभव येत नाही, उलट आम्ही स्वामी सेवा करताना आम्हाला खूप त्रास होतो, आम्हाला आम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे तर खूप महाराजांची खूप भीती वाटते, खूप नियम आहेत का, खूप अटी आहेत का? या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुम्ही काही नियम आहेत ते तुम्ही आवर्जून पाळलेच पाहिजेत की जेणेकरून आपल्याला स्वामी महाराज प्रसन्न होतील. नाहीतर तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, तुम्हाला स्वामी महाराज कधीही प्रसन्न होणार नाहीत आणि स्वामींची कृपा तुमच्यावर कधीच राहणार नाही. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही जेव्हा स्वामींचं नामस्मरण करता तेव्हा स्वामींच्या नामस्मरणाला अशी काही विशिष्ट नियम नाही आहेत किंवा अटी नाही आहेत. तुम्ही कधीही कुठेही स्वामींचं नामस्मरण करू शकता. उठता बसता, तुम्ही प्रवास करताना, तुम्ही काम करताना, स्वयंपाक करताना, कपडे धुताना किंवा तुमचं काही काम असेल, तुम्हाला एक मोकळा वेळ आहे किंवा तुम्ही कामात आहेत, फक्त तुम्हाला मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ एवढंच म्हणायचं आहे. त्याला काही असे नियम नाही आहेत, काहीच नाही आहे. इतकी सोपी स्वामींची सेवा आहे. तर आता आम्ही मांसाहार करतो पण स्वामींची तरी पण आम्हाला म्हणजे मांसाहार करतो पण आम्हाला स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा आहे. तर बघा, तुम्हाला मांसाहार करायचा आहे ना, तुम्ही करू शकता, पण जेव्हा तुम्हाला सेवा करायची आहे त्या दिवशी तुम्ही मांसाहार करू नका. पण तुम्हाला मी एक सांगते, जेव्हा स्वामी महाराजांना तुमच्याकडून सेवा करून घ्यायची आहे तेव्हा स्वामी महाराज बरोबर तुमचा मांसाहार बंद करतील. तुमचं काम आहे सेवा करणं, तुम्ही सेवा करा, बाकीचं सगळं महाराजांवर सोडून द्या. नंतर तुम्हाला भीती वाटत आहे, तुम्हाला भीती का वाटून घ्यायची? आपले ब्रह्मांड नायक आहेत, आपण त्यांची सेवा करतोय, त्यांच्या सेवेत यायला सुद्धा आपल्याला खूप भाग्य लागतं आणि आपला आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला मिळते. आपण खरंच या पृथ्वीवर येऊन आपलं नशीब खूप म्हणजे खूप थोर आहे. आपण भाग्यवान आहोत की आपल्याला स्वामींच्या सेवेचा मार्ग मिळाला आहे आणि आपल्या संसारिक अडचणीतून आपण बाहेर पडतो आहे ते फक्त स्वामींमुळे.
तुम्हाला म्हणजे स्वामी कधीच म्हणत नाहीत की तुम्ही हा नियम पाळा, तो नियम पाळा किंवा तुम्हाला हे असंच झालं पाहिजे. सेवा करण्याची इच्छा जरी आपली असली तरी करून घेणारे आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. तर बघा, जेव्हा तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा सारामृताचे तुम्हाला अध्याय वाचायचे, पण तुम्ही जर मांसाहार करत असाल तर कसं करायचं? जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा तुम्हाला मांसाहार चालत नाही. आता तुम्ही म्हणताल की ताई आमच्या घरातले बाकीचे बाकीचे ऐकत नाहीत, बाकीच्यांना मांसाहार करू द्या, तुम्ही करू नका. बाकीच्यांना जसं करायचंय तसं करू द्या, तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताय ना तर तुम्ही करू नका. कारण बाकीच्यांचं काय मांसाहार सोडायचा की नाही ते स्वामी बघून घेतील काय करायचं ते. तुमचं काम आहे सेवा करणं, तुम्ही फक्त सेवा करा. आता सेवा करताना जर तुमचं मन लागत नाहीये पण तरी पण तुम्ही स्वामी सेवा सोडायची नाही, स्वामी सेवा करतच राहायची. आता स्वामींचा संकल्प करताना तुम्ही कधीच असं म्हणायचं नाही की स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या, फक्त माझंच चांगलं होऊ द्या, दुसऱ्यांचं कधी चांगलं होऊच देऊ नका, असं कधीच तुम्ही स्वामींसमोर मागू नका. आणि हाच तो एक नियम आहे, जेव्हा तुम्ही स्वामींसमोर असं काही म्हणजे काही पण मागता की जसं नाही का स्वामी मला हे द्या ते द्या, सतत आपण गाराणं करत बसतो, पण तुम्ही जर काहीच न मागता जर फक्त स्वामींची सेवा करा. आता आता समजा तुम्हाला एकशे आठ पारायण करायचे, तुम्ही नाही संकल्प करता पण असंच पारायण करा. बघा स्वामी तुम्हाला इतकं देतील इतकं देतील की तुम्हाला तुमचे जे काही प्रश्न आहेत ना ते प्रश्नच परत कधी पडणार नाहीत, त्याची उत्तरं तुम्हाला आपोआप मिळून गेलेली असतील. इतकं स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये ताकद आहे. आणि हाच तो एक नियम आहे की जेव्हा आपण निस्वार्थी सेवा करतो तेव्हा स्वामी आपल्याला सगळं भरभरून देतात. आणि आपण स्वामींना निस फक्त गाराणं करत बसतो की स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या, मला आणि मला दुसऱ्यांचं कधी चांगलं झालेलं बघवतच नाहीये. समजा एखाद्या एखादा जर आपल्या पुढे यशस्वी झालेलं असेल तर आपल्याला क आनंदच झाला पाहिजे की बाबा हा खरंच हा यशस्वी झालाय, तो बरं झालं झाला आहे ते. पण आपल्याला कधी कधी आपल्या मनामध्ये कपटी वृत्ती येते की बाबा हा आपल्या पुढे गेलेला आहे, आपल्या पुढे जायला नको होतं याने. तर आपल्या मनामध्ये कधीच असे दुसऱ्यांविषयी वाईट विचार यायला नाही पाहिजेत, वाईट चिंतलं नाही पाहिजे. कधीही समोरचा व्यक्ती जर यशस्वी झाला तर त्यांच्या आनंदात आपण आनंद मानला पाहिजे, तरच आपल्याला स्वामी सेवेचं फळ मिळतं. बघा तुम्ही इकडं किती पण स्वामींची सेवा कराल, तुम्ही म्हणाल की मी चार चार पाच पाच तास स्वामींची सेवा करते आणि स्वामी मला कधीच अनुभव देत नाहीत, स्वामी मला कधीच प्रसन्न होत नाहीत. पण एकीकडे तुमच्या मनामध्ये दुसऱ्यांविषयी खूप काही वाईट विचार आहेत. तुमच्यासमोर कुठला म्हणजे एखाद्याचं जर भलं झालं तर तुम्हाला त्याचं कधीच चांगलं वाटत नाही, नेहमी मनामध्ये त्याच्याविषयी जळकटे जळकुटेपणा येतो, कपटीपणा येतो. मग असं जर तुम्ही करताय तर कधीच तुमचं चांगलं होणार नाही. ही चूक तुम्ही कायमची टाळा.
दुसऱ्यांविषयी वाईट विचार करण्याचं टाळा. आपण वाईट विचारणे विचार करणारे कोण आहोत? आपलं काम आहे सेवा करणं. आपलं आपण फक्त दुसऱ्यांविषयी चांगला विचार करायचा, बाकीचे सगळे आपले महाराज बघून घेतील की त्यांना काय करायचं, किंवा ज्याच्या त्याच्या कर्मानुसार ज्याला त्याला फळ मिळालेलं असतं आणि आपले महाराज बरोबर ज्याच्या त्याच्या कर्मानुसार ज्याला त्याला फळ देतात म्हणजे देतातच, भलेही ते कर्म वाईट असू द्या किंवा चांगले असू द्या, ज्याला त्याला त्याच्यानुसारच फळ मिळणार आहे. मग विचार करणारे आपण कोण आहोत, वाईट विचार करणारे? आणि जर सगळाच विचार आपण केला तर आपल्या महाराजांनी काय करावं? तर सगळं आपण महाराजांवर सोडून द्या. आपलं काम आहे सेवा करणं. तुम्ही फक्त निस्वार्थीपणे सेवा करा स्वामींची. बघा स्वामी तुम्हाला एवढं भरभरून देतील, एवढं भरभरून देतील की तुम्हाला स्वामींकडे काहीच मागण्याची वेळ येणार नाही. तुम्ही हे करून बघा, फक्त एक महिना करून बघा आणि ह्या ज्या चुका आहेत त्या तुम्ही टाळा, तुम्हाला नक्की स्वामी प्रसन्न होतील. दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा स्वामींचं नामस्मरण करता, जेव्हा जपमाळ करता, स्वामी स्वामींसमोर बसून जपमाळ करत असता, तेव्हा एक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणता, एक माळ श्री स्वामी समर्थ तुमच्या तोंडातून फक्त एकदा येतं, पण तुमचे तीन चार मणी एकदाच खाली गेलेले असतात. हे तुम्ही स्वतःचं निरीक्षण केलं आहे का कधी? तुम्ही करून बघा. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुमचे मणी पूर्ण संपलेले असतात, पण तुमच्या तोंडातून तेवढे उच्चार निघालेले नसतात. परत ते माळ जपत असतानाच श्री स्वामी समर्थ म्हणायचं, मनामध्ये विचार असतो की दूध वरती गेलंय का, आता भाजी आपल्याला काय करायची आहे, मला तर डबा द्यायचा आहे, मुलांचं आवरायचं आहे. मध्येच आपण मिस्टरांना म्हणतो तुम्ही आंघोळ करून घ्या, तुमचा आवरा. म्हणजे आपण एक एका हाताने जपमाळ करतो आणि एका म्हणजे दुसरीकडे आपल्या तोंडाने आपण दुसऱ्यांसोबत घरातल्यांसोबत गप्पा मारत असतो. ह्या सेवेला काय अर्थ आहे बघा तुम्हीच. जेव्हा आपण स्वामी एक तर आपल्याला पाच मिनिटं स्वामींची सेवा करायची असते, त्यातून पण आपण मन विचलित होऊन गप्पा मारतच स्वामींची सेवा करतो, त्या सेवेला काहीही अर्थ नाही. तुम्हाला जपमाळ करायचीच आहे ना, तुम्हाला अकरा माळी जमत नाहीयेत, तुम्ही एकच माळ करा, पण अशी करा की फक्त आणि फक्त तुम्हाला स्वामी महाराज आणि तुम्हीच दिसले पाहिजेत. ना घरामध्ये नवरा, मुलगा, बायको, तुमचा संसार किंवा काही कामं राहिलेली आहेत ते काहीही नाही. पाच मिनिटात फक्त आणि फक्त तुम्ही आणि तो आपले महाराज एवढंच तुम्हाला दिसलं पाहिजे, तरच तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचते आणि आपल्याला स्वामी प्रसन्न होतात, अनुभव देतात, चमत्कार दाखवतात. हे तुम्ही करून बघा. प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामी अनुभव देतात म्हणजे देतातच. आणि जो कोणी म्हणतो ना की मला अनुभव येत नाही, मी स्वामींचे नव्वद पारायण केले, शंभर पारायण केले, तरी पण मला अनुभव येत नाहीत, तुम्ही फक्त करायचं म्हणून करताय सेवा. तुम्ही जर ती मनापासून केली किंवा मन विचलित न होता जर केली तर बघा तुम्हाला असं कधीच वाटणार नाही की स्वामी मला अनुभव देत नाहीत म्हणून.
तुम्हाला कोणत्या तरी रूपामध्ये येऊन किंवा कोणाच्या तरी मार्फतीने तुमची ती इच्छा पूर्ण झालेली असते. तुम्हाला हे अनुभव कधी येतो? जेव्हा तुम्ही स्वामींची निस्वार्थीपणे मनापासून सेवा करता, मन विचलित न होता करता, तेव्हाच तुमची इच्छा पूर्ण होते, स्वामी अनुभव देतात. आणि स्वामी चरित्र सारामृताचे जर तुम्हाला तीन तीन अध्याय वाचणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी एक एक अध्याय वाचा, पण असा वाचा की त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्या. स्वामींची लीला काय आहे त्या अध्यायामध्ये ते समजून घ्या. आणि जेव्हा तुमची आवड निर्माण होईल त्याच्यानंतर तुम्ही तीन तीन अध्याय वाचायला सुरुवात करा. पण फक्त सुरुवातीला नवीन सेवेकरी आहेत त्यांनी कमीत कमी एक एक अध्याय तरी वाचायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला स्वामी सेवेची इतकी आवड निर्माण होऊन जाईल, इतकी आवड निर्माण होऊन जाईल ना की तुम्हाला असं वाटेल की मी स्वामींची किती सेवा करू आणि किती नाही. तुम्ही तुम्हाला वाटतं ना आता की आपण पारायण करायला बसायचंय, तुम्ही बिंदास पारायण करायला बसा, पण स्वामींकडे काहीच मागू नका. स्वामींचे फक्त आभार माना की स्वामी तुम्ही माझ्या सोबत आहात ना, तेच धन्यवाद म्हणण्यासाठी मी हे पारायण करत आहे. बघा, तुम्ही प्रत्येक वेळेस निरीक्षण करा, जेव्हा आपण चांगले असतो तेव्हा आपल्यासोबत कधीच चांगलं घडत नाही, पण स्वामी आपली साथ कधीच सोडत नाहीत. पण जे वाईट लोक असते त्यांच्या त्यांना स्वामी खूप भरभरून देतात, त्यांच्याकडे सगळं असतं, सोनं नाणं संपत्ती, गाडी बंगला सगळं असतं, पण स्वामी संकटकाळी त्यांची कधीच मदत करत नाहीत, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे वेळ लागतो, चांगल्या माणसांना वेळ लागतो, पण स्वामी शेवटच्या क्षणी एवढं भरभरून देतात ना की त्या माणसाला काहीच मागण्याची वेळ येत नाही, एवढं कायमचं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे प्रामाणिकपणे तुम्ही लोकांशी वागा, बोला, कर्म करा, स्वामी तुमची साथ नक्की देतील. आणि स्वामींची सेवा कधी सोडू नका. एक संकल्पच ठेवा मनामध्ये की जोपर्यंत माझा श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी स्वामींची सेवा सोडणार नाही, नित्य सेवा सोडणार नाही, काही झालं तरी नित्य सेवा सोडणार नाही. हा स्वतःच्या स्वतःला एक संकल्पच करून ठेवा, एक सवय लावून ठेवा. जसं आपण जेवणाचे दोन टाइम जेवतो म्हणजे जेवतोच, एक टाइम एक टाइम तरी जेवतोच ना, तशीच सवय लावून ठेवा की स्वामींची ही सेवा केल्याशिवाय आपला दिवस पूर्ण होणार नाही म्हणजे नाहीच. असा जर पक्का संकल्प आपण आपल्या मनाशी केला तर निश्चितच स्वामी आपल्यासोबत राहिल्याशिवाय, साथ दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि आपली कोणतीच इच्छा अपूर्ण राहणार नाही, याची शाश्वती मी तुम्हाला शंभर टक्के देते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.